नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झालीत आणि आता सकाळचे बरोबर 10 वाजले, 10 वाजून 10 मिनिट झालेत आणि आता व्हिडिओला सुरुवात झाली. पण एवढं सकाळचे खूप कामं करून घेतले. दीदी गेलेली वृंदावनला, म्हणजे आज येणार दीदी, आज निघणार तिथून. पण दीदी गेल्यापासून मी एक व्हिडिओ नाही घेतला, एकसुद्धा व्हिडिओ नाही घेतला. आता जी नवरात्रीची अंथरुणं पांघरुणं जे काय थोडीशी क्लिनिंग होती काय होती ती सगळी करून घेतली 3 दिवसामध्ये आम्ही सगळे अंथरुणं धुवून. आज शेवटचे 2 राहिलेले, सकाळी 2 मशीन लावल्या, वेगवेगळे करून घेतले आणि आता नॉर्मल कपड्यांची तिसरी मशीन लावली. 5:30ला उठलेली आणि आज दीदीचं प्रेमानंद महाराजांचं दर्शन झालं. एवढं भारी वाटलं तिला, एवढी म्हणजे अक्षरशः डोळ्यातून पाणी निघत होतं. तिने मला 5:30लाच व्हिडिओ पाठवली की दर्शन झालं. रात्री 2पासूनच गेलेले ते, जिथं त्यांचं हॉटेल आहे तिथून अर्धा तास पुढे होतं. तर महाराज तिथून 3 वाजता निघतात, 3-3:30ला त्यांची तिथून फेरी असती. तर दिदीला एवढा आनंद झाला, म्हणजे तिचं एक हे होतं की वृंदावनमध्ये जाऊन मला प्रेमानंद महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. तर तिचं दर्शन झालं खूप छान. आणि आता निघते असं नाही का, त्यांची 6ची फ्लाईट आहे तिथून. तर वृंदावन ते दिल्लीपर्यंत यांना ते येऊपर्यंत ना 3-4 तास बसनी लागणार आहे. कारण तुम्हाला बोलले विना वळणी गेली ते त्यांच्या बस वगैरे असतात तिथे. पण खूप छान नियोजन होतं, खूप सगळं काही जेवण खावण कटली, म्हणजे कोणतीही गैरसोय नाही झाली त्यांची. एकदम भारी सगळं नियोजन छान होतं बोलली, कुठंच काही प्रॉब्लेम नाही झाला. अशी मागे एकदा बँगलोरला गेलेली ती, तर बँगलोरला खाण्यापिण्याचे खूप वांदे होते ते. उटी म्हैसूर वगैरे तिकडे गेलेली दिदी, तर तेव्हा ना तर पण मी इथून बरंच काही काय तिला दिलेलं होतं. यावेळेला पण मी दिलं तिला खायला, पण सोय चांगली होती यांची, काही प्रॉब्लेम नव्हता. आणि घरात मी सगळं आवरून घेतलं आहे. बघा तुम्हाला बोलली मी सगळं 2-3 दिवसामध्ये सगळी क्लिनिंग करून घेतली, कुठंच काही नाही. आज झाडाला एक फुले पण मी तोडलं नाही, म्हटले राहू देत, आज राहू दिलं, असं छान वाटतंय. झाडाचं फुल काही तोडलं नाही. पाऊस बारीक बारीक चालू आहे, मोठा दिसत नाही पण बारीक पाऊस चालू आहे. तरी पण मी बाहेर कपडे टाकलेत. आणि बघा तुम्हाला हे दाखवते, हे याचं सेटअप आहे इथं, हे कॅम्प्युटरचं. तो आता ते बोलतात ना लाईव्ह येऊन गेम खेळणं, त्याने आता नवीन चॅनल चालू केला आहे. तर त्याचं हे सगळं काही त्यांनी त्याच्या खर्चाने घेतलेलं, आम्ही कुठेही काही नाही. जो 1 लाखाच्या वरती त्यांनी पैसा खर्च केला त्याचं स्वतः हे सगळं करण्यासाठी. हे सगळं माईक आहे, हे जेव्हा लाईव्ह येतो याच्यावर बोलायचं. हा इकडे तिकडे पण होतो असा हा माईक, हे हा LED असा म्हणजे हे होतो, आडवा पण ठेवू शकतो आणि उभा पण ठेवू शकतो. हा एक असा ठेवला आहे आडवा आणि एक उभा ठेवला आहे स्क्रीन त्याला. आता याला माझे हात लागले कसे कसे. आणि हे सगळं असं छान सेटअप आहे त्याचं, हे बघा.
मस्त आहे. हे असं वरतून त्यांनी हे ऑनलाईन कवर मागवून घेतलेलं आहे आणि त्याला लावलं आहे वरती. तर छान सॉफ्ट आहे एकदम. आणि त्याचं चालतं संध्याकाळचं याच्यावर. तो लाईव्ह येतो, ज्या ज्या ताईंना माहीत नसेल, YG's live म्हणून त्याचं चॅनल आहे आता नवीनवालं, तर त्याच्यावर तो आता हे करतोय. आणि तुम्हाला मी खूप वेळा दाखवलेलं आहे राधा राणीचे 28 नावं बघा. ज्या ज्या ताईंना माहीत नसेल त्यांनी सकाळी आपलं आंघोळ झाल्यावर रोज राधाराणीचे 28 नावं घ्यायचे. ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगते मी, ज्या घेत असेल ते खूपच चांगलं आहे, पण आपल्या घरात सगळेच घेतात. पहिले तर ओम वसुंधरे स्वाहा, नंतर राधा राणीचे 28 नावं. तर बघा मी इकडे कुकर लावून ठेवला, डाळ भाताचा कुकर लावला. इकडे शेंगदाणे भाजून ठेवले. शेंगदाणे थोडंसं लक्ष इकडे तिकडे गेले ना तर काळे झाले शेंगदाणे आज माझे, पण ठीक आहे असू दे आता हे. पण भाजले चांगले मस्त, लगेच सालं निघताय. मला एक ताई बोलते आणि बरेच मला खूप वेळा बोलतात ताई की सालं नको काढून, पण ताई ना असे लाल शेंगदाण्याची भाजी खूप वेगळी होऊन जाते, अशी लालसर दिसती आणि आपल्या घरात तशी मग उगाच मग मला डबल डबल कामं वाढणार. आता शेंगदाणे थंड होते तोपर्यंत भाजी बनवायला घेते आणि काय बनवायची ती तुम्हाला दाखवते. तर आता कढई गरम व्हायला ठेवली, पण पहिल्या कढईमध्ये एक तांब्याभर पाणी गरम करून घेतलं डाळीसाठी आणि आता कढई तापली, बाकीची सगळी तयारी करून घेतली. तेल घातलं आणि बघा ही सकाळी मी आपली फरसबी धुवून ओलीच अजून कापून घेतली, बाकीचं आवरूपर्यंत कापून ठेवली, अशी बारीक बारीक छान मस्त कापून घेतली. त्यासाठी 1.5 टमाटा घेतला, अर्धा डाळीमध्ये घातला शिजायला आणि 1.5 टमाटा मी इथे कापून घेतला, कोथिंबीर, लसूण. तेल गरम झालेत. आता मी मसाला काढलात म्हणून पळीमध्ये पण थोडासा मसाला काढून ठेवलाय, आता भाजीला घालायला होईल. मोहरी घालते एक छोटा चमचा आणि जिरं. लसूण चेचलाय, कढीपत्ता नाही काढला आता तिकडे खूप बारीक बारीक राहिला आपला कढीपत्ता. 3-4 दिवस कुठली मी रेसिपी घेतली नाही, काय नाही, फक्त कामं करून घेतले. का तर आता दीदी आल्यावर दीदीचे कपडे वगैरे. लसूण चांगला लाल झालाय, लसूण घेते आणि कोथिंबीर पण याच्याबरोबर घालून घेते. चिमणी बंद केली. डाळ भाताचा कुकर तोपर्यंत खोलून घेतला. तुरीची आणि मुगाची डाळ मस्त शिजवून घेतली, अर्धा टमाटा घालून. आता मी इथे एकदम थोडीशी हळद घालणार, एकदम अर्धा चमचा पण नाही, एकदम थोडीशी, आणि अर्धा चमचा धना पावडर, काश्मीरी पावडर 1 चमचा. आणि मी हे तिखट अंदाजाने ठेवले बघा. आता मोठे आपला जो मोठा चमचा 1.5 चमचा मी तिखट ठेवले पळीत काढून, का तर वाटी भरून घेतली.
आणि फरसबी मी धुवून चांगली नितळायला ठेवलेली आणि त्यानंतरच कापलीत. मग डबा ओलाच आहे अजून, थोडीशी ओलसरच होती पण काही नाही, शिजायला ते पाणी बरोबर उतरून जात आहे. आता बरेच दिवस मी फरसबी बनवली नाही आहे. आणि अंदाजाने आता मीठ एक चमचा भरून मीठ घेतलं आहे, कारण भाजी जास्त आहे आणि शेंगदाणे कूट पडणार आहेत म्हणून आपलं जास्त घातलं नाही. झाकण ठेवायचं, 2-3 वेळा हलवून द्यायचे, नंतर शेंगदाणे कूट घालायचं आहे. पण मी आता इकडे डाळीला फोडणी देऊन घेते. हे कढई तिकडच्या बाजूला ठेवते. आता डाळीसाठी बघा मी अशा मोठे मोठे तुकडे करून घेतले मिरचीचे आणि लसूण चिचून घेतलं, थोडीशी कोथिंबीर कापली. आता हे गरम पाणी डाळीमध्ये घालणार आहे. डाळ तर काय सगळ्यांनाच येते बनवता. अंदाजाने मीठ आणि हळद थोडंसं डाळीमध्ये मिक्स करायचं आणि नंतर फोडणीत पण थोडीशी हळद घालायची. पण असं हे केल्याने सगळ्या डाळीला कलर छान लागून जातो. मी 4 शिट्या करून घेतल्या मग आपली तुरीची आणि मुगाच्या डाळीची भात बरोबर 4 शिट्यांमध्ये छान होऊन गेले. थोडंसं तेल का आता मी शिजायला पण तेल घातलंय. आता मी तुम्हाला बोलले तेलाचं प्रमाण आता कमी केलं खूप. मोहरी तडतडली लगेच जिरं. तुम्हाला मी पहिले पण बोलले, यशचं असं म्हणणं असतं का जिभेची चव बघायची नाही, कमी तेलात जेवण बनवायचं, कारण ऑलरेडी मला एवढे प्रॉब्लेम आहे. काय काय बोलतो आम्ही पण इतर कोणाला काही नको की आपण खूप तळलेलं मळलेलं खाल्लंय, खूप आबरगबर खाल्लंय. दीदीने दीदी अजून पण खाते थोडंसं बाहेरचं, मैद्याचे प्रकार दीदी खाते, पण यशला बिलकुल नाही. अर्धा चमचा हळद इथे तेलामध्ये आणि थोडीशी डाळ, हे खूप वेळा दाखवलं मी तुम्हाला, अशी ट्राय करा बघा ताईंनो. थोडीशी डाळ ओतायची, झाकण ठेवायचं, ते आतल्यात सगळी फोडणी आत बसती मस्त एकदम छान. दुसरी टाकून द्यायची. एक तांब्याभर गरम पाणी मी असं टाकलंय. बघा डाळ चांगली उकळली, आता छान उकळी आली. आता डाळ ओतून घेते स्टीलच्या टोपामध्ये. वरच्या ताईंचा मुलगा आलेला 13 माळ्यावर, कारण त्यांनी आपली काल शिडी नेलेली जी साफसफाई करायला मी घेते, त्यांची पण साफसफाई चालू होती आता नवरात्रीची. तर तो आता दादा आलेला, म्हणजे त्यांचा मुलगा. तर डाळ ओतून घेते आणि तुम्हाला भाजी दाखवते. मध्ये ओतून घेतलेलं लगेच मला बरं वाटतं, कारण बघा हे बघा डाळ होईपर्यंत इकडे भाजी पण बऱ्यापैकी शिजली. फक्त अर्धा कपभर पाणी घातलेलं होतं मी. किती शिजली आता, एकदम छान शिजली भाजी. आता शेंगदाण्यात कूट घालायचं यामध्ये. डाळ उकळूपर्यंत मला जे वाटण करायचं आहे मी त्या वाटणाची पण तयारी करून ठेवली, पण ते आता नंतर दाखवते तुम्हाला मी.
भाजी जास्त आहे तर 2.5 चमचे मी शेंगदाणा कूट घातलाय. कारण फरसबीच्या भाजीला शेंगदाणा कूट असला तर एकदम छान वाटते, दिसायला पण आणि खायला पण चांगली लागते. आता शेंगदाणा कूट यात चांगला मुरेपर्यंत मी परत अर्धा मिनिटभर झाकण ठेवते. कूट चांगला आतमध्ये मुरतोय. भाजी मस्त झाली दादा, छान अशी गोलसर, एकदम सुकी पण नाही आणि एकदम अशी ओली ओली पण नाही आहे. मस्त अशी भाजी झाली. फरसबीची भाजी काढून घेते, चपात्या करायची. भाजी काढून घेतली, आता इकडे ठेवते साईडला, पटापट चपात्या करते. बघा पीठ कधीच मी पहिले सुरुवातीलाच पीठ लावून देते, एकदम छान भिजलेलं असतंय मस्त. आता मी चपात्या करते, नंतर तुम्हाला वाटण बनवताना दाखवते. मग बघा चपात्या वगैरे सगळं करून झालेत. भाजी काढून घेतली, डाळ भात इकडे साईडला करून ठेवलं आहे. रात्रीची चवळीची भाजी होती ती गरम केली, यशला चवळी बनवलेली आणि आम्हाला वालाच्या शेंगा बनवलेल्या मी पातळ. रेसिपी कुठलीच घेतली नाही. आणि आता मला जो वाटण करायचं आहे बघा, मसाला करून ठेवते तो. कांदा असा आहे फोडफोड शिजला असा बारीक करून घेतला जरा, म्हणजे पटकन भाजेल. लोखंडी कढई ठेवली, 1.5 वाटी इथं सुकं खोबरं घेतलं आहे आणि भरपूर असं लसूण घेतलं सालासहित, अद्रक कापून घेतलं, सगळं धुवून घेतलेलं बघा, खोबरं पण धुवून घेतलेलं आहे. कोथिंबीर घ्यायची आहे पण ती आता नंतर घेणार आहे. पहिलं खोबरं वगैरे भाजून घेते जरा, थोडंसं तेल घालते. लोखंडी कढईमध्ये भाजलं तर बरं, कारण बाकीच्या कडांना खूप डाग पडतात आणि त्या भाभीला खूप त्रास होतो घासायला. ती कधी काही बोलत नाही, पण म्हटले ही मला भेटतच नव्हती, किती दिवस वरती ठेवलेली. तर आता गणपतीमध्ये मी काढली तर आता बऱ्यापैकी ह्याच्यातच बनवते काही काही मी. तवा पडतो छोटा आणि कढई होती मोठी, असं झालंय ते. लोखंडी तवा पण आहे पण तो छोटा पडतो काही याला, कारण आता मसाला जरी मी त्यात परतवला असता, म्हणजे असं भाजून घेतला असता, परतवताना कढई लागली असते, डबल भांडे निघाले असते. बघा खोबरं आता बऱ्यापैकी भाजले. आता हे लसूण अद्रक आणि कोथिंबीर सगळं टाकून देते मी. सफेद तीळ भेटत नाही, मागे पण बोलले तसंच वाटण बनवलं 2 वेळा. अर्धा किलो सफेद तीळ आहे पण भेटतच नाही, कशात घातले ते, सगळे डबे शोधून झाले. मग कुठे वरती वरच्या कपड्यांमध्ये गेले, डब्यांमध्ये काय भेटत नाहीये. तर असू दे आता चाललंय तसंच काम, नाही तर मी सगळ्या वाटणामध्ये मी सफेद तीळ घालत असते, पण नाही भेटत आहे आता. आता ह्या वाटणामध्ये मी तर थोडीशी अर्धा चमच्याला कमी हळद घालणार आहेत, कारण धना पावडर वगैरे सगळं असते, पण असं खोबऱ्याला खूप चांगला कलर येतो म्हणून मी थोडीशी हळद घालत असते वाटणामध्ये. कधीतरी विसरून जाते, पण जेव्हा आठवण असते तेव्हा मी टाकते.
खोबऱ्याचं वाटण असं काढून घेतलं इकडे. आता हे थंड होईल, पण आता इथे तेल नाही घातलंय. आता कांदा टाकते. कांदा थोडासा लालसर पटकन होण्यासाठी हे करायचं, मीठ घालायचं, अर्धा चमचाभर मीठ घालायचं. म्हणजे वाटण किती पण दिवस राहिलं तर खराब होत नाही आणि मिठामुळे कांदा बी पटकन लाल होऊन जातो. तर कांदा भाजूपर्यंत तिकडे भाभीचा चहा पण होतोय, म्हणजे गॅस पटकन थंड होईल. नाहीतर ते आले ना तर मला चालू काम बंद करावं लागतं, तर गॅस पहिला थंड करून द्यावा लागतो. वरती किचनमध्ये फॅन वगैरे लावून भाभीला दुसरीकडे पण जायचं असतं. पण जे पण काम आहे ते जर राहिले काही तर मी ते भाभी गेल्यानंतर मी करते, भले नंतर मला गॅस पुसायला लागू दे, पण तिला मी थांबून नाही ठेवत. मग चहा पण उकळतोय आणि चांगला कांदा पण भाजतोय इकडे. मग मीठ घातल्यामुळे पाणी सुटलंय त्याला, पण चांगला मग मस्त भाजतो असा, चव पण उतरते आणि खराब होत नाही मसाला. तर सगळा व्यवस्थित भाजून घेते. नंतर शेवटी थोडंसं तेल घालणार आहे अर्धा चमच्याभर. हे बघा असं लालसर मस्त कांदा भाजलाय छान. कांदा चांगला व्यवस्थित भाजला ना तर मग मसाला खराब नाही होत. मी बारीक गॅसवर फास्ट गॅसवर असा लालसर करून घेतलाय चांगला मस्त. भाभी पण आली बघा, चहा पण उकळला आणि भाभी पण आली. तर आता कांदा थंड होईपर्यंत खोबरं बारीक करून घेते. हे बघा असं कढईमध्ये परतून घेतला मस्त आणि काढून घेतला. एकदम काळा नाही झाला आणि असं व्हाईट पण नाही राहिला, मस्त कलर आला कोथिंबीरने आणि हळद घातल्यामुळे. आता याला मी दिवसभर तिकडे पंख्याखाली थंड होऊ देणार, फक्त जाळी ठेवणार वरतून आणि थंड होऊ देणार आहे. मग रात्री झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवणार, फ्रीजरला नाही ठेवणार, नॉर्मलला आपलं. लोखंडी कढईत केलं तर पटकन होतं आणि कढई पण जास्त घाण होत नाही. आता कपडे वगैरे सुकायला टाकले तिकडे, एक मशीनचे राहिलेले कपडे सुकायला टाकलेत. आदेश आलाय आज, मस्त आरामात झोपलाय बघा. आणि आता आलाय 12 वाजता, 12 वाजून गेले तेव्हा आलायत. आणि आता एडिटिंग कर, 2-3 व्हिडिओ बनवून ठेवतो, तेवढं मला अजिबात टेन्शन नाही. मस्त पोरगा माझा 2-3 दिवसाचे व्हिडिओ एकदाच बनवतो आणि पुन्हा येतो, त्याची सुट्टी बघून येतो, पुन्हा 2-3 बनवतो, गॅप पडू देत नाही आणि मला पण त्रास देत नाही. शेंगदाणे खातोय, त्याला शेंगदाणे खूप आवडतात. हे बघा भाजलेले शेंगदाणे आणि चिंच, जे व्हिडिओमध्ये बघल मी कशा चिंच घातली की चिंच द्या काकी, आणि <laughs> शेंगदाणे भाजलेले डबा दिसला की शेंगदाणे द्या काकी. खूप नाही लागत पण थोडं त्याच्या तोंडाला चव यापुरतं त्याला लागतं खायला. तर आता मी शेंगदाणे भाजून ठेवले, कधीही भाजले तुम्हाला दाखवले, थोडे थोडे घेतो, 2-2 4-4 घेतो आणि खातोय. बघा अगदी जेवण बनवायच्या अगोदर मी शेंगदाणे भाजून ठेवले, पूर्ण थंड झालेत. पण आता निघताय सालं, मला वाटलं निघतात की नाही काय माहिती आता, कारण बाकीचे कामं करोपर्यंत खूप वेळ गेला. तर निघताय सालं, आता सालं काढते. ज्वारीचं दळण करून ठेवलंय.
हे द्यायचे दळायला. हे डब्यात नाही हा, मी फक्त करून ठेवलं असं, यामध्ये डबे देतच नाही मी. रात्री गव्हाचं आणि कुळथाचं दिले, कुळीथ दिले दळायला. समोर प्रगती आहे ना, ती मला किती दिवस बोलती, काकू मला शेंगुळे बनवून द्या ना. मला तिला वेळ नाही आहे. मला बोलती मला शेंगुळे खायचे तुमच्या हातचे, कारण ती आपलं बघत असती आणि त्यांना माहिती आहे, कारण गावी आमचे एकदम जवळचे नातेवाईक आहेत आम्ही, तर तिला माहिती गावी हे सगळं बनतं. तर बोली बनवा. मी म्हटलं आता दळायलाच दिलेलं नव्हतं किती दिवस. आज बाजरी आणि ज्वारी देणार, कारण शेंगुळे बनवलं की बाजरीची भाकर लागते, छान लागते बरोबर. मग ज्वारीचं करून ठेवलं आहे दळण, बाजरीचं बाहेरून काढायचे, शेंगदाणे सालं काढते आणि मग बाजरीचं दळण करते. तोपर्यंत याचे 2-3 व्हिडिओ होत आहे. यश आल्याशिवाय हा जेवत नाही. यश पाहिजे नाही तर मी पाहिजे. यश जरी आलं तर मी जेवलेलं नसतं, मग माझ्याबरोबर जेवायचं असतं त्याला. यश अजून आला नाही, मग दोघं जेवतील ते. तर चला, आज सकाळपासून खूप आनंद, इतकी लवकर उठले मी, 5 वाजेपासून उठले. का तर दीदीने मला रात्री सांगितलेलं की मी चाललेत 2 वाजता आम्ही जातोय तिकडे प्रेमानंद महाराज दर्शन घ्या. मग मी 5 वाजता उठून बघितलं का दीदीने व्हिडिओ टाकली का नाही, म्हणजे पाठवली की नाही मला, किंवा मेसेज टाकला का नाही, झालं की नाही दर्शन. मग 5 वाजेपासूनच उठलेली. <laughs> काम खूप पटापट आवरलं बघा. 3 मशीनचे कपडे वगैरे झाले, आता टाकले राहिलेले, एक्स्ट्राचे कामं पण झाले. शेंगदाणे भाजून दळण करून मसाला बनवून वाटून परतून ठेवला, सगळं झालं. तर चला ठीक आहे, असू द्या, बडबडच खूप होती. आणि आता या व्हिडिओला इथंच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.